की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो. बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो. टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो. आता मी इथे बोलवत आहे महाराष्ट्र राज्याचे कार्यसम्राट, प्रगतिशील नेतृत्व, माननीय व आदरणीय महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रभावी आणि विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्या आणि प्रत्येक अन्यायाच्या विरुद्ध आणि जनतेच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या रणरागिणी म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सौ मनीषाताई अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा, अंबरनाथ शहर. जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं इथे स्वागत करायचं आहे. मी मनीषाताई आपल्याला विनंती करते की
असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, या सभागृहात उपस्थित असलेले समाजातील सर्व आदरणीय बंधू, माता भगिनी, खरं तर धुमाळसाहेब, आज मला का टेन्शन आलं या व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याचे. प्रथमच एवढ्या मोठ्या व्यासपीठावर बोलत आहोत. आज आमचे स्नेही संजयजी धुमाळ सर यांच्या सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम अंबरनाथसारख्या छोट्या शहरामध्ये आणि सर्व समाज व्यापक असं आमचं शहर आहे साहेब, अतिशय सेन्सिटिव्ह म्हटलं तरी चालेल. अशा ठिकाणी साहेब सिनियर पी आय होते आणि मी देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये नगराध्यक्ष होते. अनेक वेळा आम्ही दोघं एका व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून सोबत होतो. साहेबांकडनं खूप काही शिकायला मिळालं. जसं आता साहेब म्हणाले की समाज व्यवस्था बदलण्यासाठी आपल्या सगळ्यांना, जसं साहेबांचा एक कबीर आहे, असे अनेक कबीर या समाजामध्ये आहेत. त्यांना सुखी, समृद्धी, आनंदी, चांगलं शिक्षण, चांगली समाजव्यवस्था देण्यासाठी जसं साहेबांनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, तसंच माझं देखील मत आहे. आणि त्यासाठी धुमाळ साहेबांसारखे व्यक्तिमत्व या समाजामध्ये असणं फार गरजेचं आहे. कारण स धुमाळ साहेबांना आम्ही बघितलं की एक पोलीस अधिकारी असताना देखील समाजामध्ये त्यांचे जे स्नेहसंबंध होते. अंबरनाथमध्ये आम्ही बघितलं, राजकीय व्यक्ती असतील, सामाजिक क्षेत्रातले, शैक्षणिक क्षेत्रातले, एक स्वतः ते एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन प्रत्येकाची मानसिकता बदलण्याचं काम साहेबांनी त्या ठिकाणी केलं.
आणि खरोखर साहेब, तुमच्यासारखे माणसं या समाजाला गरज आहे. तुम्ही आज सेवेतून जरी निवृत्त झाला असाल, परंतु तू परंतु आम्ही तुम्हाला समाजसेवेमधून कधीही निवृत्त होऊ देणार नाहीत. मी तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा व्यक्त करते की तुम्ही सेवेतून, या पोलीस सेवेतून जरी निवृत्त झाला असाल, परंतु समाजसेवेमध्ये या आणि ही समाजसेवा व्यवस्थापन बदलण्याचा आपण नक्कीच सगळेजण प्रयत्न करूया. आजच्या या सेवानिवृत्त दिनानिमित्त मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो असं या ठिकाणी मी माझ्या परिवाराकडून, माझ्या अंबरनाथच्या सर्व जनतेकडून आपल्याला शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.